नमस्कार, Maharashtra चा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय मोलाचा आणि महत्त्वाचा आहे. आजच्या विषयाचं शीर्षक असं म्हणता येईल की खोटी 498 जर तुमच्यावर कोणी करणार असेल तर आपण काय करावे आणि खोटी 498 झाली तर आपण त्याचा सामना कसा करावा. त्याचा सामना कसा करावा याच्याबद्दल खरं तर आणखीन एक व्हिडिओ घेता येईल, परंतु आज मी ते शॉर्टमध्ये सांगेन. आज आपण या गोष्टीवर जास्त भर देऊया की तुमच्यावर जर 498 होण्याची शक्यता असेल, पत्नीकडून तुमच्यावर खोटी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये होण्याची शक्यता असेल तर आपण काय करावे, तर आपण कोणती पावलं नक्की उचलली पाहिजेत. नुसतं ढिम्मपणे बसून राहणं हा त्याच्यामधला मार्ग नसतो. त्यामुळे आज आपल्याला मी त्याबद्दल मार्ग सांगणार आहे. नंतर हा व्हिडिओ आपण यूट्यूबला शेअर पण करणार आहे. लाईव्ह व्हिडिओ तुमचा फेसबुक किंवा इन्स्टाला तर आपोआपच शेअर होतोयच. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपला चॅनल Marathi Kayda हा यूट्यूबवर, इन्स्टावर, फेसबुकवर अशा तिन्ही ठिकाणी तुमच्या सेवेत हजर असतो. त्याचे छोटे मोठे रील्स हे अतिशय जास्त महत्त्वाचे असतात, कारण की त्या त्या दिवशी कोर्टातून बाहेर आल्यावर जाताना ज्यावेळेस आमच्या डोक्यात काही ट्रिक्स येतात त्या मी तुमच्याशी शेअर करतो आणि त्या तुम्हाला ट्रिक्स मोफत पाहायला मिळतात आणि मोफतपणे तुमच्या केसमध्ये वापरायला संधी मिळते. त्यामुळे त्या गोष्टी सर्व तुम्हाला मोफत मिळाव्यात यासाठी मित्रांनो आपला चॅनल Marathi Kaydaला यूट्यूबवर, फेसबुकवर आणि इन्स्टावर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की प्रत्येकजण माझ्याकडे येऊ शकत नाही, प्रत्येकजण माझी अपॉइंटमेंट घेऊ शकत नाही, कुणाला काय अडचण असते, कुणाला काय असते वगैरे वगैरे, किंवा सगळ्यांना मीच भेटू शकत नाही. त्यात तरीही मी बुधवारचा दिवस मुंबईसाठी, गुरुवारचा दिवस पुणे रिजनसाठी ठेवलेला आहे. मग तिथं तुम्ही सगळे लोक येत असता. आपल्या वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळ्या अडचणी, काही लोक अमेरिकेतनं येतील, पण काही लोक आपल्या कोल्हापूर किंवा विदर्भातले म्हणतील आम्हाला खूप लांब आहे. मी त्यांना नेहमी सांगत असतो की तुमच्या केस लवकर संपायची वाटते, माझ्याकडे यायचंच वाटतंय, तर मग लांब असणं किंवा पोटगीमध्ये बचत असणं ह्या गोष्टींचा विचार करून तुम्ही कधी कधी माझ्याकडे येत असता. तर लांब असण्याचं नक्की काय आहे, म्हणून तर आपण कुठे कुठे मागं पडतो की ही गोष्ट लांब आहे, ती गोष्ट लांब आहे, लांब वगैरे काही नसते. चलो, तुम्हाला सगळ्यांना मोफतच मिळावं या मेन उद्देशाने आजचा नेहमीचा व्हिडिओ आपले असतात. तर त्या अनुषंगाने हा व्हिडिओ पण आहे की तुमच्यावर जर खोटी 498 तक्रार होणार असेल तर आपण कोणती काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, खोटी 498 बहुतांश वेळा एवढं तर नक्की आहे की ती एकत्र राहताना होत नाही.
म्हणजे हे नक्की बनतं की ती 498 जी आपल्या विरुद्ध दाखल होणार आहे ती घरातून पत्नी निघून गेल्यावर होणार आहे किंवा तिच्या माहेरी गेली असेल आणि त्यानंतर तो मनमुटाव किंवा ते जर हे नाही झालं, काय आपण समझोता नाही झालं तर मग त्याच्यामध्ये होत असते. परंतु तुम्हालाही नक्की माहिती असतं की हे नातं आता कुठपर्यंत चाललेलं आहे. तुम्हालाही नक्की माहिती असतं की आता हे आपल्या विरुद्ध काहीतरी प्रोसेस होण्याची शक्यता आहे. आणि एवढं तुम्हाला नक्की माहिती होत नसेल किंवा काहीच कळत नसेल तर मग काय चुल्लूभर पाणी में डूब जाना चाहिए, त्याच्यामध्ये आपण बसत नाही, त्यामुळे आपल्याला उडी मारता येत नाही. परंतु मग त्याला काय म्हणावं की तुम्हाला कळतच नाहीये की तुमची बायको तुमच्यावर खोटी तक्रार करणार आहे किंवा तक्रार करणार आहे. तर मित्रांनो, या गोष्टीसाठी तुम्ही अगदी अलर्ट राहिलं पाहिजे की तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की आता आपल्या विरुद्ध खोटी तक्रार होते. आणि मग लक्षात घ्या, कुठलीही गोष्ट नवरा बायकोच्या केसमध्ये ते काय फसवणुकीचं किंवा मारामारीचं मॅटर नाही आहे की एक जणाची चूक आहे. नवरा बायकोच्या मॅटरमध्ये अनेक वेळा 50% असेल, 70% असेल, 80% असेल, हे एक पार्टीची चूक आणि बाकी राहिलेली दुसऱ्या पार्टीची चूक असते म्हणजे असतेच. त्यामुळे आपल्याला कळतं की आता आपल्या विरुद्ध जर काही समजा खोट्या तक्रारी किंवा काही होणार आहे आणि त्याच्यापासून कसं वाचायचं, तर आपण सगळ्यात पहिल्यांदा लक्ष दिलं पाहिजे की आपण काय कारवाई करतोय. तर पत्नी ज्यावेळेस तुमच्या विरुद्ध एखाद्या समुपदेशन केंद्रात जाते आणि समुपदेशन केंद्रातून तुम्हाला फोन येतो की समुपदेशन केंद्रात तुमच्या पत्नीची तुमच्या विरुद्ध तक्रार आलेली आहे, तर त्यावेळेस हे लक्षात घ्यायचं की तुमची पत्नी डायरेक्ट काय समुपदेशन केंद्रात गेलेली नाही, ती तुमच्या विरुद्ध गेलेली पोलीस स्टेशनला, ती तुमच्या विरुद्ध गेलेली जिल्हा पोलीस स्टेशनला, ती तुमच्या विरुद्ध गेलेली पोलीस आयुक्तालयात, आणि मग तिथून तिची कंप्लेंट झाली रेफर समुपदेशन केंद्रात. मग त्यामुळे हे हलकं फिलकं समजायचं नाही. आपण तर अनेक वेळा सांगितलंय, पोलीस स्टेशनला समुपदेशनला गेलेली पत्नी परत घरात आली नाही पाहिजे, कारण तिला ती आता सवय लागली. तुमच्या 100% चुका असतील तर मग तिला तुम्ही आणा स्वतः माफी मागून, पण तुम्हाला कळतंय की तुमच्या 100% चुका नाहीत आणि तरी सुद्धा पत्नी जर पोलीस स्टेशनला गेलेली आहे तर आपण परत आणण्याचा कोणताही विचार करायचा नाही. ती काय बिघडलेली गोष्ट नाही की रेडिओ परत दुरुस्त करून आणला चांगला चालेल, आणि असंही माहिती आहे एकदा बिघडलेली गोष्ट परत परत दुरुस्त होत नाही. तर त्यामुळे हे तर माणसं आहे की ते बिघडलं, त्याला पोलीस स्टेशनची वारा पाणी सगळं लागलं चाकलं की परत परत ते कायम तिकडे जाणार, काय केलं की तिकडे जाऊ का म्हणणार. हा दमदाटीच्या ह्याच्यात तुम्हाला आयुष्य जगायचे असेल तर तुमची तुम्हाला आयुष्य आणि तुमची तुम्हाला कारवाई लकला, I don't know. तर मग ज्यावेळेस तुमच्यावर असा फोन येतो, काय येतो, त्यावेळेस तुम्ही काय केलं पाहिजे, सगळ्यात पहिल्यांदा समुपदेशन केंद्राला म्हटलं पाहिजे की तुम्हाला तिची कॉपी द्या.
त्याशिवाय मी त्याच्यावर कोणतंही उत्तर देणार नाही. तुम्ही तिथे जाऊन व्हिडिओ देखील काढू शकता. तुमच्यावर व्हिडिओ काढण्याचं न काढण्याचं कोणतंही बंधन सरकारने ठेवलेलं नाही. त्यामध्ये तुम्ही त्यांच्याबद्दल व्हिडिओ काढून डायरेक्टली तिथं जाऊ शकता आणि व्हिडिओ काढून म्हणू शकता की मला ह्या व्हिडिओग्राफी तुमची सगळी सुनावणी व्हिडिओग्राफीमध्ये घ्यायची आहे. कोणी जर त्याला नकार दिल्यास त्याच समुपदेशन केंद्राच्या बाहेर जाऊन त्यांच्याच पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध लेखी तक्रार करा. बघा, तुमच्या विरुद्ध झालेली 498चा रिपोर्ट हा पण खोटा ठरेल, कारण की तुम्ही त्यांच्यावर कारवाई केली म्हणून त्या महिलाने तुमच्या विरुद्ध रिपोर्ट दिला असं तुम्हाला म्हणता येईल. पाऊलवाट असली, पळवाट असली, काही असली तरी कायदा हा कायदा आहे. कायदा मोडत असेल तर कायद्याला वटणीवर आणायचं, मोडणाऱ्याला वटणीवर आणायचं हेही आपल्याला समजतं आणि चुकीच्या कायद्याला वटणीवर आणायचं हेही आपल्याला समजतं. त्यामुळे घाबरायची काही कारण नाही. मग तिथं गेल्यावर तुम्ही व्हिडिओ सुरू ठेवून तुमच्या पत्नीने दिलेली तक्रार मागा. तक्रार जर तुम्ही मागितली आणि तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही RTI टाका, अर्ज टाका, काय टाकायचे टाका. नाही दिलं तर त्याच्याबद्दल पुन्हा तक्रार करा. परंतु आता पिंच करा की पत्नीची तक्रारीची प्रत मिळाल्याशिवाय तुम्ही म्हणणं द्यायचं नाही. आणि त्या म्हणण्यावर तुमचं इतकं स्पष्टपणे एकदम परफेक्ट उत्तर पाहिजे, स्पेशलाइज माणसाकडून पाहिजे की जे प्रॉपर उत्तर असेल त्या प्रत्येक गोष्टीला, त्यात पुरावे मांडत बसायचं नाही. कारण मोस्टली तुमच्या विरुद्ध जे आरोप समुपदेशन केंद्रात केलेले असतात ते आरोप FIRमध्ये, ते आरोप DVमध्ये, ते आरोप divorce मध्ये सगळीकडे कायम राहतात. त्यामुळे ज्या केंद्रामध्ये पुरावे बघितलेच नीट जात नाहीत, जिथं व्हेरीफायच काय होत नाही, तिथं फक्त म्हणणं द्यायचं. पुरावे एखादा असा पुरावा द्यायचा की अख्खी कंप्लेंट उडली पाहिजे. तर या अशा गोष्टी तुम्ही पहिल्यांदा तिथं घेतल्या गेल्या पाहिजेत. त्या कॉपी घेऊन त्याच्यावर उत्तर दिलं पाहिजे. त्याची कॉपी त्यांच्या CPला, त्यांच्या SPला, या सगळ्यांना देण्यात कुठंही कमी पडू नका. आणि मग तुमच्या विरुद्ध काय FIR झाली किंवा नाही झाली तर त्याच्याबद्दल आपल्याला आणखीन काय कारवाई करता येते. तर मित्रांनो, मग अशा वेळी तुम्हाला कोणतरी नांदायचाच सल्ला देतं. आता तुमच्या विरुद्ध छळाची कंप्लेंट करायला गेलेली पत्नीला तुम्ही नांदायचे नांदायचे म्हणत बसला ना तर तुमची केस कच्ची राहते मित्रांनो. तुमची केस पक्की होत नाही, तुमची केस मजबूत होत नाही. त्यामुळे एकदा तुमच्या विरुद्ध कंप्लेंट केली ना की तुम्ही नांदायचा विषय डोक्यातनं काढून टाका. 125 CRPC म्हणजे 144 BNSSची जर कंप्लेंट झाली तर मग विचार करता येईल त्याच्याबद्दल काय सांगायचं की तीच नांदली नाही, मी तर होतो तयार वगैरे वगैरे वगैरे. परंतु आजकाल होणारी डोमेस्टिक व्हायलन्सची तक्रार, 2005 498ची तक्रार, या अशा गोष्टींमध्ये तुम्ही नांदायला जाताय आणि घेऊन जाताय याला आता कागदोपत्री महत्त्व राहिलेलं नाही. मी कायद्यावर सांगतोय, उगाचच काहीतरी माहितीवर प्रथेवर सांगत नाही, फालतूपणा नाही. 2005 साली डोमेस्टिक व्हायलन्सच्या कायद्यामुळे 144 म्हणजे जुना 125 किंवा नांदायच्या केसेस या सगळ्या आता नाममात्र राहिलेल्या आहेत. कायदे बंद झाले नाहीत म्हणून त्या दृष्टीने केसेस तुम्ही जरी करत असला तरी देखील ती एक आत्महत्याच आहे. त्यामुळे तुम्हाला करायची असली करा, मी तुम्हाला किती वेळा शर्ट पकडून वाचवू. त्यामुळं खरी आत्महत्या नव्हे, सेक्शन 9ची आत्महत्या. स्वतःचं वय बघायचं की ते आणि मग ठरवायचं की सेक्शन 9मध्ये आणखीन 5 वर्ष घालवायचे की नाही, की मला तुम्हाला डबलच पैसे देऊ वाटते. सेक्शन 9चे वेगळे, divorce चे वेगळे. सेक्शन 9 जिंकलं म्हणून मित्रांनो 2 दिवसात घटस्फोट होत नाही, त्यालाही परत 5 वर्ष लागतात. हे एक लक्षात आहे की नाही, माहिती आहे की नाही माहीत नाही. सेक्शन 9 तुम्ही जिंकला तरीही घटस्फोट मिळताला तेवढंच. सेक्शन 9 तुम्ही जिंकला म्हणून पोटगीवर कोणताही फारसा फरक पडत नाही. आणि मग 5 वर्षांनी एखादी गोष्ट जिंकली तर त्याला इतकं महत्त्व काय द्यायचं? तर त्यामुळे ते काय तुमच्या तुमच्या गोष्टीत. परंतु पत्नीने जर तुमच्या विरुद्ध, पत्नी जर तुमच्या विरुद्ध काही खोट्या तक्रारी करत असेल, पत्नी जर तुमच्या विरुद्ध काही गोष्टी करत असेल तर तुम्हाला त्याच्या विरुद्ध आवाज उठवायची, त्याच्यावर उत्तर द्यायची पूर्णपणे सोय आहे. त्यामुळे घाबरून न जाता त्याच्यावर तुम्ही क्लिअरली उत्तर द्या आणि तिची कंप्लेंट चुकीची आहे. त्यामुळे माझ्या विरुद्ध जर ह्या पुरावे वाचून माझ्या पुराव्यांवर जर सुनावणी घेतली नाही आणि तरीही जर माझ्या विरुद्ध 498 करायचा रिपोर्ट दिला तर तुम्ही ही चौकशी चुकीच्या पद्धतीने करीत आहात, वन साइडेड करीत आहात, माझ्यावर अन्याय करीत आहे असे म्हणून मी तुमच्यावर सुद्धा उच्च न्यायालयात, SP ऑफिसला, आयुक्त कार्यालयात केस दाखल करीन. असं देखील तुम्ही त्या समुपदेशन कार्यालयातल्या पत्रात तुमच्या उत्तरात सांगून टाका. घाबरायची कारण नाही. तुमचे काहीतरी प्रश्न आहे, बायको आरडाओरडा करते, आता बायको आरडाओरडा करतेला का आपण काय करावं? आपण त्या आरडाओरडा तुम्ही रेकॉर्ड करा व्हिडिओमध्ये आणि द्या की बाबा हे असं आहे. आता त्याच्याबद्दल आरडाओरडा करते त्याला आपण काय म्हणावं? तिची आई शिकवते तिला. आता आपल्याला आरडाओरडा करायला कशाला कोणी शिकवलं पाहिजे? कोणी आरडाओरडा करते तर तुमच्या ताब्यात आहे चांगलं की झकास तुम्ही काय पण आरडाओरड्याला उत्तर आरडाओरड्याने करा, नाहीतर आणखीन कशाने करा. घटनेने तुम्हाला अधिकार दिलेला आहे, तुमचं रक्षण तुम्ही करू शकता. तुमच्या प्रॉपर्टी, जीविताचं, तुमच्या मानसिक शांततेचं जर कोणी भंग करत असेल तर त्याचं रक्षण कसं करायचं हे तुमच्या बुद्धीला सुचेल त्याप्रमाणे करा, ते कायदेशीर बनतं. तर आपला व्हिडिओचा विषय महत्त्वाचा आहे की तुमच्या विरुद्ध जर 498 कोणी करत असेल, खोटी तक्रार कोणी करत असेल म्हणजे पत्नी, तर तुम्हाला काय याच्यामधून ऑप्शन्स असतात. तर हे तुम्हाला मित्रांनो ऑप्शन्स होते आजचे आपले की 498 जर कोणी खोटं करत असेल तर सगळ्यात पहिल्यांदा त्या कंप्लेंटला तुम्ही कुठं दाबणार? समुपदेशन केंद्रातच दाबणार, समुपदेशन केंद्रातच ठेचणार. आणि समुपदेशन केंद्राला घाबरणारा Marathi Kaydaचा वाचक, श्रोता, प्रेक्षक नसतो.
आता 498 दाखल झाली तर काय करायचं? दाखल झाली तर लक्षात घ्या, ती तक्रार पहिल्यांदा काढून घ्यायची. पोलीस स्टेशनमधून ती तक्रार मिळते. पोलीस स्टेशनच्या कोर्टाच्या हद्दीत आहे, त्या कोर्टामध्ये जाऊन लगेच 2 दिवसांनी ती तक्रार मिळते. ती तक्रार काढून घ्यायची, काय तक्रार आहे ती बघायची. समुपदेशन केंद्रातील तिनं केलेला अर्ज आणि 498मध्ये काय फरक आहे तो बघायचा. बऱ्याच वेळा त्यात तुम्हाला 85% बदल जाणवेल, कारण की समुपदेशन केंद्रात तक्रार दाखल करताना ते काय बघत नाहीत किती लिहिले, पण इकडं काय पोलीस लिहूनच घेत नाहीत. त्या गोष्टीचा फायदा घ्या, गैरफायदा घ्या, I don't know काय तुम्ही काय घेणार. आणि तुम्ही खोटी तक्रार केली म्हणून त्याच्यावर तुमचे पुरावे पोलिसांना देऊ शकता. तुमचे पुरावे पोलिसांना देणं तुमचा अधिकार आहे. आणि त्या पलीकडे जाऊन तुम्ही ती कंप्लेंट काय करू शकता, क्वॅश. कुठं करायची क्वॅश? हायकोर्टात. ओके, चार्जशीट येईपर्यंत थांबायचं नाही. 2 महिने, 3 महिने, कुठं वर्ष, कुठं 6 महिने लागतात. आपण आपलं हातात पडले की 6 महिन्यात 100 काय ते 1 महिन्यात 15 दिवसात आपलं दाखलला पळायचं आणि दाखल करून घ्यायचं. Is it clear? तर मित्रांनो, दाखल होण्याच्या आधी ती दाखल होऊ नये याची काळजी घ्या. आणि त्यानंतर पुढची प्रोसेस जर दाखल झाली असलीच तर न घाबरता त्याला उत्तर द्या. 498मध्ये तुम्हाला फार मोठी अटक होऊ शकते, फार मोठं तुमच्या आई वडिलांना सगळ्यांना अटक होऊ शकते. खोटं आहे ना? काही अटक होत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, घाबरायचं नाही. 498मध्ये अटक करून कुठल्या पोलिसांना त्यांची नोकरी कायमची घालवायची पडलेली नाही. त्यामुळे 498 दाखल झाली तर इकडं तिकडं बाहेर सैर झाला, सैर बहिर झाला आणि पळत सुटला, गावाला गेला, काही नाही. उलट त्याला दटके सामना करा आणि फटके उडवून टाका. ओके, तर मित्रांनो, खोटी 498 दाखल झाली तर घाबरणार का? नाही घाबरायचं. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. जय हिंद, जय Maharashtra.